महामार्ग पोलीस उजळाईवाडी आणि महालक्ष्मी ब्लड बँक कागल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरास दोनशे वीस जणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. समर्थ मंगल कार्यालय उजळाईवाडी येथे पार पडलेल्या या शिबिरात प्रत्येक रक्तदात्याला मोफत हेल्मेट देण्यात आले. शिबिरात रक्तदानासोबतच सर्वांची मोफत आरोग्य तपासणी, रक्त तपासणी आणि डोळे तपासणी करण्यात आली. महामार्ग पोलीस उजळाईवाडीचे पीएसआय सुनील माळगे, प्रदीप जाधव आदींनी उपस्थित राहून वाहन चालवताना घ्यावयाची दक्षता आणि वाहतूक नियमांबद्दल जनजागृती केली. प्रदीप जाधव यांनी रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचे सांगत रक्तदानाचे महत्त्व विशद केले. मुडशिंगेचे स्थायी सभापती प्रदीप झांबरे, सरपंच दत्ता पाटील, महेश जाधव (सामाजिक कार्यकर्ते) यांनी या शिबिराचे कौतुक करत आयोजकांना शुभेच्छा दिल्या. शिबिरातील प्रमुख मुद्दे. रक्तदान शिबिरात दोनशे वीस जणांनी रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्याला मोफत हेल्मेट देण्यात आले. मोफत आरोग्य तपासणी, रक्त तपासणी आणि डोळे तपासणी करण्यात आली. वाहन चालवताना घ्यावयाची दक्षता आणि वाहतूक नियमांबद्दल जनजागृती. रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचे सांगत रक्तदानाचे महत्त्व विशद केले.